नगरपरिषद महात्मा फुले कन्या विद्यालयाच्या वतीने काढण्यात आली बेटी बचाव बेटी पढाओ अभियान रॅली. महिला व बालकल्याण विभागामार् महिला व बालकल्याण विभागामार्फत बेटी बचाव बेटी पढाओ अभियान अंतर्गत विविध उपक्रम राबविण्यात येत असून त्यानुसार जळगाव जामोद शहरातील नगरपरिषद महात्मा फुले कन्या विद्यालय येथे विद्यालयाच्या वतीने बेटी बचाव बेटी पढाओ जनजागृती रॅली तसेच बेटी बचावची शपथ घेण्यात आली. नागरिकांमध्ये बेटी बचाव बेटी पढाओ, स्त्री भ्रूणहत्या पाप आहे याची जनजागृती होण्यासाठी प्रभात फेरीचे आयोजन दिनांक चोवीस जानेवारी रोजी करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक भालेराव सर यांनी बेटी बचाव बेटी पढाओ अभियानाचे महत्त्व व हे अभियान का सुरू करण्यात आले हे विद्यार्थ्यांना सांगितले. तसेच कार्यक्रमासाठी शाळेचे शिक्षक Rawalkar sir, Rathod sir, Uike sir, Nayse sir, Padmane sir, Patange sir, Dukre madam, Khavane madam, Dande madam यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहकार्य व परिश्रम घेतले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.